जरा आणा, दोन्ही आणा एक.
हॅलो, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि मी आले अहमदनगरला. आता येऊन जवळजवळ भरपूर दिवस झाले मला, पण आल्यापासून मी काही ब्लॉग शूट केले नाही आहेत. जे गावाकडचे ब्लॉग होते तेच मी अपलोड करते. कारण कसं झालं, आल्यानंतर इथली सगळी साफसफाई मला करायची होती. सगळी साफसफाई केली. एक दिवस दळण करणं, एक दिवस भाजी आणणं, एक दिवस किराणा आणणं, ह्याच्यामध्येच माझा भरपूर वेळ गेला. तर म्हटलं घाई काही करायला नको व्हिडिओ करायची किंवा ते एडिटिंग करून अपलोड करायची, ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो नाही म्हटलं तरी. मग कसं आल्यापासून जे गावाकडचे व्हिडिओ होते तर तेच मी अपलोड करत होते. आता एक दोनच व्हिडिओ राहिले गावाकडचे, तेवढे अपलोड केले की मग आता तुम्हाला नगरचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आल्यापासून पाऊस नव्हता, चार पाच दिवस तरी पाऊस होता, म्हणजे थोडा थोडा येत होता, पण खूप असा नव्हता पाऊस. पण आता दोन तीन दिवस इतका पाऊस पडतोय ना की बाहेर पडायलाच नको वाटतंय. आणि मंथनचं स्कूल तर अजून चालू झालं नाहीये, पुढच्या आठवड्यापासून त्याचं स्कूल चालू होईल. मग त्याच्या फार खरेदी त्याच्या स्कूलसाठी आम्हाला करायची आहे. नेक्स्ट वीकमध्ये आम्ही करू, जेव्हा त्याचं श-, जेव्हा त्याचं स्कूल चालू होईल तर त्याच्या अगोदर आम्ही त्याची सगळी खरेदी करून घेऊ स्कूलची जी काही असेल ते. तर संध्याकाळ झाली आहे, पाऊस बाहेर खूप छान पडतोय. म्हटलं तर छान मस्त चहा घ्यावा, तर चहापूड संपलेली आहे माझी. असं होतं जेव्हा चहा प्यायची इच्छा असते ना तेव्हा नेमकी चहापूड संपते, पण ठीक आहे हो, त्याला ऑप्शनल दुसरा आहे, coffee. coffee आहे शिल्लक, तर म्हटलं छान अशी गरमागरम मस्त अशी coffee घ्यावी. इथे नगरमध्ये होलसेल चहापूडचं एक दुकान आहे, तर तिथूनच आम्ही दरवेळी घेऊन येतो. मग मोठं पॅकेटच आणतो एकदम, जेणेकरून चहापुरते भरपूर दिवस राहते. कसं घरामध्ये मी एकटीच चहा घेते, बाकी कोणी चहा घेत नाही, त्यामुळे फारसं काही ते संपत नाही. पण त्याला खूप दिवस झाले होते आणून पॅकेट आणि ते संपलेलं आहे. मग coffee पावडर थोडीफार शिल्लक आहे, दोन चार दिवस जाईल अशी coffee पावडर आहे. तर म्हटलं छान अशी मस्त अशी गरमागरम coffee प्यावी. आणि आमचे आहो तर आता येतात पाच साडेपाच वाजता. मला अजून यायला त्यांना जवळजवळ अर्धा एक तास वेळ आहे, तोपर्यंत मला काही थांबायची इच्छा नाही. coffee तर मला प्यायची आहे, तर coffee तर छान गरमागरम करते माझ्यासाठी, मंथनसाठी गरमागरम दूध देते आणि थोडंफार खाऊ पण बनवायचं आहे, कारण आता संध्याकाळचा असा पाऊस पडतो तर मग चटपटीत खायची इच्छा होते. तर भजी वडे असं काही करणार नाही, कारण थोडंफार तर कसं पावसाच्या दिवसामध्ये जरी ते खावंसं वाटतं तर ते मंथनसाठी किंवा हेल्थसाठी चांगलं नाही जास्त तेलकटसुद्धा. मग थोडंफार असं वेगळं पॉपकॉर्न वगैरे तर ते करायचं म्हणते, किंवा चिरमुर आहे तर त्याचं चिवडा करायचं म्हणते. बघू दोन्हीपैकी एक काहीतरी करेन. चला आता आधी मस्तपैकी गरमागरम coffee बनवते. तर छान असे चिरमुरे ड्राय रोस्ट करून घेते मी, थोडेसे मऊ झालेत ना त्यामुळे.
थोडेसे झाले ना मग असं छान असं भडंग करून घ्यायचा. आणि ते आता छान अशी coffee तयार होतीये. आपली coffee बनवून तयार आहे. आता छान ना पाऊस पडतोय, पाऊस बघत बघत मस्त असा coffee चा आस्वाद घेतो. थांबलाय पाऊस, बारीक बारीक पडतोय हा ना. नंतर मगाशी किती जोरात पाऊस पडला रे, खूप होता ना पाऊस. छान उगवतोय ना आता. तुळस इथे लावलाय आळू, हे ना पान सुकले, हे छान आलंय आळू, आळूचं पान इथे. त्याच्यामध्ये ना मी बी टाकलेत, बघू आता कधी उगवत आहेत. अरे याला कोंब यायला लागले बघ, ह्या कुंडीमध्ये मी बी टाकलेत ना, याला कोंब येत आहे.
कशाला
मध्ये ना मी कालच बी टाकले, त्यामुळे त्याला असे छोटे छोटे कोंब येत आहेत. ते जेव्हा भाजी तयार होईल ना तेव्हा मी तुमच्याशी शेअर करेन ती भाजी नेमकी कसली आहे ते. खूप छोटे छोटे छान कोंब आलेत त्याला, खूप छान वाटतंय.
बघू.
मी जेव्हा गावी गेले होते ना आईकडे, तेव्हा तिथून येताना मी बी बियाणे थोडेफार घेऊन आले, जेणेकरून मला कुंडीमध्ये तरी लावता येतील. गावाकडे कसं शेतामध्ये आम्ही टोकणायचो ना, तर मग ते भाजीपाला जो शेतातला भाजीपाला असायचा तर तो खूप छान वाटायचा.
हे छोट
आणि ते कसं सगळंच विकत घ्यावं लागतं ना सिटीमध्ये, तर मग म्हटलं थोडंफार जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण कुंडीमध्ये का असेना आपण ते लावायला पाहिजे. म्हणून मी बियाणे आणले होते, तर त्यातलं एक बी मी कुंडीमध्ये टाकले, का आता कुंडसुद्धा मला नवीन आणायचे आहेत, दोन तीन दोन तीन नवीन कुंड्यासुद्धा आणायचे, जेणेकरून मी हे जे बी आणलेत ना तर ते मला टाकायचे त्याच्यामध्ये, त्या मातीमध्ये छान पेरायचेत.
हाय की कोंब
आणि ते जेव्हा उगवतील तेव्हा मी ते तुमच्याशी नक्की शेअर करेन. पण आता हे काल एका कुंडीमध्ये मी बी लावले तर कालच टाकलेत, तर इतके छोटे छोटे छान कोंब आलेत ना, खूप छान वाटतंय. आणि ती भाजी जेव्हा तयार होईल तेव्हा ती नक्की तुमच्याशी शेअर करेन भाजी. चलो चलो आधी एक coffee पण घेतो. छान असा गरमागरम आता चिवडा बनवायचा आहे. थोडेसे या पावसामुळे, या वातावरणामुळे काय झालं होतं की थोडेसे ते चिरमुरे आणले होते तर ते थोडेसे असे नरम झालेत, त्यामुळे थोडेसे आधी ड्राय रोस्ट करून घेतले आणि आता त्याचा चिवडा बनवायचा आहे. आता चिवडा बनवून घेते. आता हा छोट तो छोटा आहे का वॉकरमध्ये बसायला? छोटा आहे का? <laughs> लहानपणीचा वॉकर आहे याचा. मगापासून उतरतोय बसतोय उतरतोय बसतोय, होय की नाही? तुम्हाला एक दिवस मंथनच्या खेळण्यांचा संग्रह दाखवेन, छानच आहेत खेळण्याचा संग्रह, आहे की नाही? काय खेळणी भरपूर आहेत ना. द्यायची का ती मित्रांना तुझ्या? द्यायची संस्कृती मम्मीच्या बाळाला द्यायची खेळणी?
काय
खेळणी द्यायची का संस्कृती मम्मीच्या बाळाला?
तेवढी द्यायची, खुळखुळा द्यायचा तेवढा आणि बाकीची घ्यायची म्हणा.
किती द्यायची? होय का? बर.
चला ढग गडगडतात. काय आलं?
मी शेजा तुम्हाला फोटो पाठवतो.
मिशाली, तू तर स्कूलला जाणार? सांग बरं, कुठल्या स्कूलला जाणार?
आम्ही स्कूलला जाणार नवीन शाळेत.
मग छान छान नवीन नवीन मित्र भेटणार तुला.
हा.
होय. coffee आणि चिवड्याचा बेत झालेला आहे आणि आता या तिघांनी मिळून छान चिवड्यावरती ताव मारला. थोडाफार चिवडा खाल्ला, थोडाफार ठेवला उद्यासाठी. आणि आता मी चालले market मध्ये भाजी आणायची थोडीशी मला. आणि थोडाफार स्वयंपाक झाला आहे, कुकर लावून ठेवला आहे, चपात्याची कणिक मळून ठेवली आहे. पटकन भाजी घेऊन येते आणि मग बाकीचं राहिलेलं गरम गरम करते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कसं होतं की थंडगार खायची इच्छा होत नाही, जेवढं गरम गरम असेल तेवढं बरं वाटतं खायलासुद्धा. आणि आता मुख्य म्हणजे पाऊस थांबला आहे म्हणून म्हटलं पटकन खाली जाऊन भाजी घेऊन यावी. तर खाली जाते, पटकन भाजी घेऊन येते आणि मग लागते स्वयंपाकाला. भाजी खरेदी करून झालेली आहे, तर मी चाललेली आहे घरी. तर घरी जाते आणि मग बाकीचं राहिलेलं काम आवरून घेते. छत्रीसुद्धा सोबत आणली होती, जेणेकरून पाऊस चुकून आला तर मग भिजू नये म्हणून. पण पाऊस काही आला नाही, नशीब. आता पटपट घरी जाते. बाजारातून आले, भाजी तशीच ठेवली आहे. तर म्हटलं आधी जेवण करावं, नंतर मग भाजी सगळी मांडून ठेवावी. आधी स स्वच्छ पसरून ठेवते, कारण पावसामुळे थोडीशी अशी भिजल्यासारखी झाली ती. तर आता ती स्वच्छ अशी कपडे होते ती पसरून ठेवते आणि नंतर मग ती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. इथं मी छान असा पावभाजीचा बेत केला आहे. मला खूप आवडते पावभाजी मिसळ, तर म्हटलं आज थोडासा बेत करावा पावभाजीचा. आणि आमच्या यांना तर काही पाव आवडत नाही, म्हणजे भाजी खातील पण पाव तर काही खाणार नाहीत. तर त्यांच्यासाठी इथं कणिक मळून ठेवली आहे, तशी चपातीची कणिक मळून ठेवली आहे त्यांना आणि मंथनला दोघांना मग चपाती करून देते. तशी छानशी पावभाजी तयार होतीये. इथे कांदा चिरून ठेवला आहे, थोडीशी को थोडीशीच कोथिंबीर घेतली आहे, लिंबू चिरून ठेवले आणि बटर नाही तर फक्त पाव भाजायचे. तवा गरम करायला ठेवला आहे. आधी चपाती करून घेते, या दोघांना आधी खायला वाढते, नंतर मग मी माझं घेते. माझ्यासाठी काही पाव काय फारसं भाजायला वेळ नाही लागणार. मज्जा मज्जा माझी.
कसं एकट्यासाठी करणं होत नाही, घरात दोघं तिघं असलं तर करणं होतं. पण हे बोलले की तू कर, खरं मला काही पाव नाही खायचं, कारण त्यांना कंपनीमध्ये पावभाजी मिसळपाव सारखं असतं, त्यामुळं ते कंटाळून जातात. मग त्यांना कंपनीमध्ये भेटतं, आपल्याला थोडीच <laughs> कंपनीमध्ये भेटतं. मग घरच्या घरी म्हणतात छानपैकी मस्त असं बेत करावं. भाजी सगळ्या अवेलेबल होत्या नेमक्या घरी, त्यामुळे मग हे करणं शक्य झालं. आता पटकन चपाती करून घेते, त्या दोघांना आधी वाढते, नंतर मग मी माझे घेते. चलो पटकन चपाती करून घेते, भूक लागली असेल. आज काही ट्रायपॉडला फोन लावला नाही आहे, परत म्हणजे ट्रायपॉडला फोन लावा परत काढा, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. सरळ डब्यावरती ठेवला आहे फोन. आज ना मॅचसुद्धा आहे, तर तीसुद्धा बघायची. परवाची match मिस केली, पाहिलीच नाही. आता बघू, पटकन स्वयंपाक बनवतो आणि मग एकत्र बघत बसतो. खरं तर आमच्या आहोंच्यामुळे थोडीफार आवड निर्माण झाली आहे <laughs> match बघण्याची. लहानपणीही बघायचो match, असं नाही की पाहतच नव्हतो, पण ह्यांच्यामुळे थोडंफार बघायला लागली आहे. दुपारपासून इतका पाऊस होता ना आज, असं वाटत होतं की पाऊस थांबतो की नाही, कारण आज बाहेर तरी जायचं होतं. म्हणजे पावभाजीसाठी भाजी वगैरे सगळं आणून ठेवलं होतं, पण म्हटलं फ्रेश पाव असेल तर जरा टेस्ट चांगली लागते ना, म्हणजे फ्रेश पाव असेल तर मग खायला बरं वाटतं. दोन तीन दिवस अगोदर मग ते शिळे होतात आणि इथे कसं ताजे ताजे भेटतात सुद्धा. मग भाजी बनवून घेतली पटकन आणि मग आता जाऊन पाव वगैरे घेऊन आले, त्याच्यासोबत भाजीसुद्धा घेऊन आले. दिवस उगवतो जातो कधी लक्षातच येत नाही. आता मंथनचं स्कूल चालू होईल ना, तेव्हा तारेवरची कसरत होणार आहे माझी. आधीच उठायला आळशी आहे मी, पण त्याचं स्कूलचं टायमिंग सकाळचंच आहे, त्यामुळं ना पटकन उठून टिफिन वगैरे करून पडशील, त्याला शाळेत सोडायचं, शाळेतून घरी घेऊन यायचं, तर हे सगळे जबाबदारी पार पाडावी लागणार. चांगलं आहे, जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. सारखी झटकून तरी काय करायची. भाज्यांचे दर थोडेसे महाग झालेत, विचारायला नको. कोथिंबीर तरी होतीच महाग, आणलीच नव्हती आज, पण म्हटलं पावभाजी आहे तर म्हटलं घेऊन यावी. तीस रुपयाची छोटीशी पेंडी घेऊन आली आहे. बाकीचे दर, कांदा चाळीस रुपये किलो आहे इकडे नगरला, म्हणजे आत्ता दर झाला, मागच्या आठवड्यात आणली तेव्हा एवढा फार फारसा दर नव्हता. मे बी पावसामुळे असेल भाज्यांचे दर. ठीक आहे, ते कमी जास्ती होत राहतात.
मग अशी चपातीची कणिक मळून ठेवली ना, थोडीशी पातळ झाली, त्यामुळे लाटता लाटता येत नाहीये. आणि चपाती फारशी येत नाही, <laughs> नीट बनवता येत नाही चपाती. भाकरी छान जमते, पोळी आत्ता तर जमायला लागली आहे. आधीच चपातीचं मी माझं वाक वाकडं आहे, वाकड अशीच भाषा बोलायची आहे की नाही. जे आहे जसं आहे तसं नॉर्मल, साधं, सिंपल. असं त्याच्यामध्ये कुठं दिखाऊपणा करायचं नाही आहे. नाही तर नाही येत, शिकते आता हळूहळू शिकतच जात, <laughs> शिकायचंच. चला आता पटकन बनवते आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते कसं छानसा बेत केलाय पावभाजीचा.
That will get them near one thirty, which
मग तिखट नाही लागत फारसं.
excellent catch from Siraj.
Both feet we are delivering. You can go to front on speed cushion, please.
Match बघत जेवायचं चाललंय. भाजी कशी झाली आहे?
चांगलं झालं.
चांगली झाली आहे.
छान झालं.
match.
चला आता मस्तपैकी पावभाजी होती ताव मारतो आणि इथंच हा व्लॉग मी एंड करते. आता मस्तपैकी छान जेवण करतो. तर पुन्हा भेटू नवीन एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच छान छान व्हिडिओ पहा. Bye bye.